Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. हा जो व्लॉग आहे तो आजच्याच दिवशीचा आहे, म्हणजे 12 तारखेचाच आहे आणि 12 तारखेलाच मी अपलोड करते आहे. पण याचं रक्षाबंधनचं थोडंफार जे काही मी शूट केलं होतं, मी काल पण तुम्हाला सांगितलं की मी सॅटर्डे संडे दोन्ही दिवस काही शूट नाही केलं. थोडंफार रक्षाबंधनचं शूट केलं होतं, ते मी तुमच्यासोबत या व्लॉगमध्ये शेअर करते. आणि जो पुढचा व्लॉग आहे तो असणार आहे काल थोडासा संध्याकाळचा आणि आज सकाळपासून दुपारपर्यंतचा. सो हे एकदा क्लिअर झालं की तुमचं म्हणजे असं होईल की बाबा हां, तुम्ही काय बघताय हे तुम्हाला समजेल, नाही तर असं होईल की रक्षाबंधनवरून डायरेक्ट ही कुठे गेली, म्हणून सुरुवातीलाच मी हे क्लिअर करते. तर अकिरानी युधवीरला राखी बांधून झालेली आहे आणि आता युधवीर अकिराला राखी बांधतोय. थोडंसं उलटं सुलटे क्लिप्स मी इथे लावले असतील, कारण ऐन वेळेला जेव्हा आम्ही शूट करायला घेतलं, म्हणजे मी शूट करायला घेतलं, त्यावेळेला माझी मेमरी जी होती ती फुल झाली आणि ते डिलीट करत बसायला वगैरे बिलकुल वेळ नव्हता. कारण म्हणजे असे सगळे बसले होते, अभिषेक बसला होता आणि त्याच्या बहिणी ते आरतीचं ताट वगैरे घेऊन रेडी होत्या. त्यामुळे मग माझ्या नणदेच्या फोनमध्ये शूट केलं आणि तिने मला पाठवलं. सो थोड्या या ज्या क्लिप्स आहेत ते इकडे इकडे झाल्या असतील, सो ते तुम्ही समजून घ्या. तर हे याच्यासाठी ना, कारण अकिराला आवडतं आहे की तिला स्वतःला राखी बांधायची आहे आणि वीरूला आवडते की दीदी कशी मला राखी बांधते तशी मला तिला बांधायची आहे. त्यामुळे आम्ही ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहेत त्या करतो आहे. एकदा का त्यांना समजेल की बाबा वीरूनी अकिराला किंवा अकिरा म्हणजे अकिरानी वीरूला बांधायची असते, तर आणि त्यानंतर पण त्यांना हेच वाटेल की नाही, आम्ही दोघं पण एकमेकांची रक्षा करतोय, तर आम्ही दोघं पण एकमेकांना बांधणार, तर ठीक आहे, जे कंटिन्यू होईल ते होईल. पण सध्या तरी हे असं आहे. आता हे आधीचं होतं आणि आता नंतर तुमच्यासोबत मी शेअर करते. तर अकिरा जी आहे ती वीरूला राखी बांधते आणि माझा आणि अकिराचा ड्रेस याचं मी व्हॉट्सअपला टाकलं होतं स्टेटस, तर त्यावेळी बऱ्याच जणांचे मेसेज आले होते. तर हा जो ड्रेस आहे तो शिवून वगैरे घेतलेला नाही आहे, मी व्हिएतनामला गेले होते तेव्हा घेतलेला आहे आणि व्हिएतनामचा ट्रॅडिशनल अटायर आहे हा. तर मला तर घेतलाच होता आणि सोबत अकिराला पण घेतला होता. सोबतच मी तुम्हाला या क्लिप्समध्ये वगैरे थोडीशी जाड वाटत असेल, तुम्हाला वाटत असेल की मी वेट पुट ऑन केलं आहे, बट नाही, हा जो ड्रेस आहे ना तो आहे एकदम लूज. मी काय तो फिटिंग करून घेतलेला नाही आहे, जसा आहे तसाच, त्यामुळं कदाचित मी तुम्हाला जाड दिसत असेल. आता थोड्या वेळाने जेव्हा व्लॉग सुरू होईल, म्हणजे व्लॉग ऑलरेडी सुरूच झाला आहे, पण दुसऱ्या ड्रेसमध्ये मी येईल त्यावेळी तुमच्या लक्षात येईल की यामध्ये अशी काय मी खूप बारीक आणि स्लिम आणि ट्रिम अशी नाहीच आहे, बट यामध्ये दिसते इतकी पण जाड नाही आहे, पण चांगला ड्रेस आहे, चांगला वाटतो ॲक्च्युली. तर मी विचार केला की तो फिटिंग करून घेईन मी, म्हणजे मी अशी जी अगडबंब दिसतीये यामध्ये ते दिसणार नाही. आणि अपूर्वाने काहीतरी माझ्या केसांचं करून दिले एका साईडला. ही जी मी आत्ता स्टाईल केली आहे ती माझ्या मम्मीची मी लहान असताना असायची, म्हणजे जवळजवळ मी दुसरी तिसरीला होते ना त्या दरम्यान मम्मीचं त्यावेळी बघा तसेच होते सगळ्यांचे, म्हणजे एका साईडला तो फ्लिक्स असायचा, मोस्टली बायकांची मम्म्यांची ती हेअरस्टाईल असायची. तर तिने मला ते करून दिलं की काहीतरी वेगळं म्हणून. खरंच मी पकली आहे आणि आता मग मला ते हे मिळालेत, मस्त अशी इकडून इकडून घेते आणि वरती लावून टाकते. मी इतकी पकली आहे ना, खूप मन करतं प्रत्येक वेळी पार्लरवालीच्या त्या गुगलच्या वेबसाईटवर तिथे जाते आणि रिव्ह्यूमध्ये जाऊन टाईप करण्याचा प्रयत्न करते. बट अगेन असं होतं की आत्तापर्यंत तिने एवढं छान केलं होतं ना, तर मग आता कशाला आपण एका गोष्टीवरून हे करायचं, आपण नको जाऊया आणि सोडून देऊया असं विचार करते. तुम्हाला काय वाटतं मी काय करायला पाहिजे मला सांगा. ओके, तर हा आहे माझा भाऊ. माझा भाऊ पण आलेला आहे आणि त्याच दिवशी सकाळी म्हणजे रक्षाबंधनच्या दिवशीच सकाळी तो आला होता. आणि हे पण सगळं उलटंसुलटंच झालं. मी तुम्हाला सिक्वेन्स सांगू. सगळ्यात पहिल्यांदा अभिषेकला त्याच्या बहिणीने ओवाळलं, त्यानंतर मी माझ्या भावाला ओवाळलं आणि लास्टमध्ये अकिराने वीरूला आणि त्यानंतर वीरूने अकिराला, असा सिक्वेन्स होता. तर इकडे ते उलटंसुलटं झालं आहे, म्हणजे जसं मला धनुनी पाठवलं तसं मी इकडे तुमच्यासोबत मी तसंच शेअर केलं. आणि अपूर्वा आहे, अपूर्वा तर तुम्हाला माहितीच आहे. तर मी जे माझं 1 मिलियन 1.1 मिलियनमध्ये जो शॉर्ट गेला ना, तर त्याच्यावरती ती कमेंट आली होती, एक कमेंट की बऱ्याच जणांचं बरेच मतं होती की बाबा म्हणजे काही सांगता येत नाही, हल्लीची मुलं वेगळी आहेत, आपण वेगळे होतो, आपली अटॅचमेंट लेवल वेगळी होती, हल्लीची मुलं वेगळी आहेत, त्यांची उद्या जाऊन अटॅचमेंट राहीलच असं नाही. काही जणांचं म्हणणं हे होतं की आत्ता ते दोघं छान राहत आहेत, मोठे झाल्यानंतर पण अकिरा वीरू छान राहतील, पण त्यांची नवरे म्हणजे नवरा अकिराचा किंवा युधवीरची बायको जेव्हा येईल त्यावेळेला माहीत नाही बाहेरून आलेली मुलगी कशी असेल आणि कशी अटॅचमेंट राहील वगैरे अशा होत्या. पण त्यामध्ये एक कमेंट अशी होती ना, ती बाई बोलते की म्हणे तुझ्या दीर असेल तर तुझ्या दीराशी तुझ्या नवऱ्याचं कसं आहे संबंध तशीच तुझी मुलं होणार. पहिली गोष्ट म्हणजे अभिषेकला भाऊ नाही आहे हे तुम्हाला माहिती आहे, पण मला असं वाटतंय ना की अभिषेकचे कोणाशी कसे संबंध आहेत यावरून माझ्या मुलांचं कसं ठरू शकतं. असे खूप जण आहेत की ज्यांच्या आईवडिलांचं पटत नाही पण त्यांची मुलं खूप चांगली एकमेकांशी आहेत, आणि असे खूप जण आहेत की आईवडिलांचं खूप चांगलं पटतं पण मुलांची म्हणजे दुश्मनी असल्यासारखी आहे. दुसरी गोष्ट, अपूर्वाशी कसं आहे अभिषेकचं हे तुम्ही जास्त बघितलं नसेल, बट मी माझं आणि अपूर्वाचं कसं आहे म्हणजे माझं आणि माझ्या नणदेचं कसं आहे यावरून तर तुम्ही जज करूच शकता की कसं असेल अभिषेकचं आणि तिचं. आणि असंही अभिषेक त्याची मावस बहीण आहे, मावस आणि चुलत बहीण आहे, सख्खी बहीण ती नाही आहे. तरी तुम्हाला कुठे मी जेव्हा सांगते त्याचवेळी तुम्हाला ते समजतं. मला नाही वाटत की कोणाला असं समजत असेल की बाबा ही अभिषेकची सख्खी बहीण नाही आहे किंवा असं काही.
राईट? तर मी पण त्याला एक कमेंट त्यांना केली होती की विचार बदला वगैरे. म्हणजे मला अशी कीव येते अशा लोकांची की का का तुम्ही, आणि एक पॅरेंट म्हणून, एक आई म्हणून मी हे साधं एक्सपेक्ट करू शकते ना, म्हणजे हे माझे एक्सपेक्टेशन्स असूच शकतात की बाबा मी जेव्हा नसेन, अभिषेक जेव्हा नसेल, त्यावेळी रक्ताचं नात्याचं ते दोघं एकमेकांना असतील. तर यामध्ये नाही असं नाही तसं, तसं नाही तसं. तुम्हाला सांगू का, जे लोकं खूप असं दुसऱ्यांच्या सरळ चांगलं सगळं चालू असलेल्या गोष्टींमध्ये जाऊन नाक खुपसतात ना, मला खरोखर आता असं वाटायला लागलं आहे की त्यांचं कुठंतरी डिसबॅलन्स लाईफ असतं, त्याचमुळं ते हे सगळं करतात. कारण ज्याचं सगळं छान सुरू आहे ना, तो नाही दुसऱ्यांच्या गोष्टींमध्ये पडत जातो, तर काही चार गोष्टी चांगल्या सांगतो, पण नाही असं नाही तुमचं वाईटच होणार आणि तुझी मुलं नाहीच एकमेकांशी अटॅच राहणार. नाही राहिली नाही राहिली यार, ते त्यांचं नशीब आहे. पण आत्ता मला जे वाटतंय ते मी तुमच्यासोबत शेअर केलं. एनिवेज, तर संध्याकाळी ब्लॉग सुरू केला होता. आत्ताच्या पाठीमागच्या ज्या दोन क्लिप्स बघितल्या त्या कालच्या होत्या, सोमवारच्या. आणि आता सकाळ सकाळी मस्त उठलेली आहे. मस्त तर सकाळची सुरुवात झालेली नाही आहे, कारण एका फोन कॉलनी उठले आणि फोन आला होता माझ्या मेडच्या नवऱ्याचा. तर त्याने सांगितलं की जी माझी मेड आहे तिचा कुठला तरी लांबचा भाऊ एक्सपायर झाला आहे आणि त्यामुळे ती येणार नाही आहे. मग आता मी काहीच बोलू शकत नाही. मी तिला फक्त एकच गोष्ट सांगितलेली, तू महिन्यातून किती पण सुट्ट्या घे, ती दोनच घेते बिचारी, पण मी सांगितलं होतं किती पण सुट्ट्या घे, पण तू मला आदल्या दिवशी सांग. पण आता असं झालं आहे तर काहीच नाही बोलू शकत. त्यामुळे माझी अशी व्हायला लागलेली चिडचिड, कारण आपण म्हणजे एका टाईम टेबलनी जात असतो ना मॉर्निंगमध्ये, दुपारी, रात्री, संध्याकाळी असं इकडे तिकडे झालं तरी चालतं, पण मॉर्निंगमध्ये आपण एक टाईम टेबल ठरवलेलं असतं आणि त्या हिशोबाने जात असतो. जर कदाचित तिचा मला रात्री वगैरे म्हणजे असं काही समजलं असतं मला, तर मग मात्र मी सकाळी थोडंसं एक अर्धा पाऊण तास लवकर उठले असते. पण ठीक आहे, पण असं झालं म्हणून म्हणजे माझी चिडचिड होती आहे म्हणून उठून मी लगेच कामालाच लागते असं मी करत नाही. मला जेवढा स्वतःला टाईम लागतो डायजेस्ट करायला गोष्टी, किंवा आता सकाळ झाली आणि मी माझ्या झोपेतून उठून बाहेर आली आहे, हे मला स्वतःला स्वतःला समजवायला जेवढा वेळ लागतो तेवढा मी घेते आणि मगच सगळ्याची जी सुरुवात आहे ती करते. तोपर्यंत नाही बाबा, माझ्याकडून नाही होत. तर काल रात्री अभिषेक आणि माझा भाऊ अभिमन्यू दोघंही गेले होते क्रॉफर्ड मार्केटला आणि याचं गणपतीचं जे डेकोरेशन आम्हाला करायचं आहे त्याचं सगळं शॉपिंग करून आले. तर ते अभिषेकने मला दाखवून सगळं तसंच ठेवलं होतं. त्यांना यायला पण 11 साडेअकरा वाजले होते, तर मी पण ठेवलं नाही, कारण मुलांना झोपवलं होतं, मी पण थोडीशी झोपेत अशी होते. त्यामुळं आले ते, त्यांनी मला दाखवलं गडबडीमध्ये हे असं असं, आणि ते तसंच ठेवून दिलं. मग मी म्हटलं चला आता एकदा हे ठेवून देऊया सगळं जसंच्या तसं व्यवस्थित.
कारण आता तारीख किती आहे, आज तारीख आहे 12, तर अजून एक 10 दिवसांनी तर आपल्याला म्हणजे आम्हाला करावंच लागेल डेकोरेशन. आहे एक गोष्ट डोक्यामध्ये, त्या हिशोबानेच अभिषेकनी सगळं आणलेलं आहे. बघू आता कसं टर्न आउट होतं, कारण त्याच्या डोक्यामध्ये असतं आणि ते खूप काहीतरी वेगळं असतं आपण विचार करतो त्यापेक्षा. हे मी का बोलते हे तुम्हाला समजेल जेव्हा डेकोरेशनचं मी तुमच्यासोबत शेअर करेन तेव्हा. खूप जास्त अभिषेक म्हणा किंवा अपूर्वा म्हणा, अभिषेकची दुसरी जी बहीण आहे मानसी, हे लोक खूप क्रिएटिव्ह आहेत, खूप जास्त क्रिएटिव्ह आहेत. माझं काय त्या क्रिएटिव्हिटीशी संबंध नाही, हे वाक्य तुम्ही हजार वेळा ऐकलं असेल. तर हे सगळं ठेवून घेते आणि मग घर जे आहे ते सगळं क्लीन करायला घेते, झाडून पुसून घेते. कारण मला सवय झाली आहे, माझी मेड सकाळी 8:15 8:30च्या दरम्यान येत असल्यामुळे ना सकाळ सकाळी घर सगळं क्लीन होतं. फक्त मी तिला सॅटर्डेला किंवा संडेला दोन्हीपैकी एक दिवस मी तिला लेट बोलवते, 11 11:30 वाजता, कारण मला स्वतःला उशिरापर्यंत झोपायचं असतं. पण इतर दिवशी माझं घर 9 9:15पर्यंत एकदम चकचकीत झालेलं असतं. तर आत्ता पण मी तेच फॉलो करते. ती जरी नसेल तरी सगळं हे आवरून घेऊया, म्हणजे मग माझी जी कामं आहेत ती व्यवस्थित एकदम मी करायला रिकामी होईल. आज आता म्हणजे माझं असं काही नाही आहे हां की अंघोळ करूनच किचनमध्ये जायचं, अंघोळ करूनच जेवण बनवायचं वगैरे असं काय नाही. हां, अगदीच मला कुठला नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे किंवा आता आषाढी एकादशीचा उपवास सोडायचा आहे किंवा असे उपवास सोडायचे असतात दुसऱ्या दिवशी, ते तसं काही असेल तर मी अंघोळ वगैरे करून, म्हणजे खास नैवेद्य दाखवायचा असतो त्यावेळेला अंघोळ करून मी स्वयंपाक वगैरे करते. अदरवाईज माझ्या घरात असलं काही नसतं. तर ते सगळं झालं. त्यानंतर मी काय बोलत होते तुम्हाला मी विसरून गेले. त्यानंतर मी सगळा स्वयंपाक वगैरे करून घेतला, मुलांचा ब्रेकफास्ट करून घेतला, मुलांना सोडून आले आणि त्यानंतर सकाळी मिरच्यांची देठं जी होती ती कट करून ठेवलेली. तर आता इथे ठेचा करून घेते. भूक तर जाम लागली आहे, पण ठेचा खायची जबरदस्त इच्छा झाली आहे, त्यामुळे ठेचा करून घेते इथे आता मस्तपैकी. आणि त्यानंतर मी जेवायला बसते. यानंतर मला तुमच्याशी काहीतरी बोलायचं आहे, ते मी बोलते कॅमेरासमोर येऊन. तर जेव्हापासून मी संध्याकाळी म्हणजे रात्री 8, 8:30, 9च्या दरम्यान जेव्हा व्लॉग टाकायला सुरुवात केलं ना, तेव्हा एक बरं झालं आहे की मी पूर्ण दिवसभर व्लॉग शूट करू शकते आणि सेम डे, सेम डेम नाही, सेम डे तुम्ही तो व्लॉग जो आहे तो पाहू शकता. तर हे एक बरं झालं आहे आणि मला इझी पण पडतं आहे. अदरवाईज थोडं माझं डिस्टर्बिंग व्हायचं. अगदीच मला ना संध्याकाळच्या टाईमचं दाखवायचं आहे 4-5 नंतर, तर मग मी एक दिवस आधी स्टार्ट करेन. बट this is perfect आणि व्यवस्थित म्हणजे होतं असं मला वाटतं. तुम्हाला कसं वाटतं हेही मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. तर ठेचा केला होता आणि नेहमी मी काय करते, जेव्हा आपण ठेचा करते ना तेव्हा त्या अशा लांबवाल्या मिरच्या असतात माहिती आहे, ज्याच्यामध्ये तिखटपणा नसतो, त्या आणते. पण यावेळी अगदी त्या छोट्या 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 अशा एवढ्या एवढ्या अशा हिरव्या हिरव्या गडद असतात त्या आणल्या आणि इतकं तिखट झालं आहे, बाप रे बाप, भयानक तिखट ठेचा जो आहे तो झाला आहे. बट ठीक आहे, म्हणजे छान वाटतं. हां, आणि मला तुम्हाला सांगायचं होतं हे की ठेचा मला खायची इच्छा झाली. हे व्रत सुरू आहे वगैरे सगळं ठीक आहे. मी बोलले पण होते तुम्हाला की मला नॉनव्हेज खायची इच्छा नाही होत आहे वगैरे. आणि आता जवळजवळ ना माझा हा 8वा गुरुवार असेल, है ना, 8वा गुरुवार येईल हा. कारण आणि मध्ये एक माझा एक मी पकडला नाही आहे तो, म्हणजे केला पण तो पकडला नाही अभिषेकच्या बड्डेच्या दिवशीचा. म्हणजे 9 आठवडे मला काय खायची वगैरे इच्छा झाली नाही. पण आत्ता काल सकाळी, काल दुपारी मला वाटतं मी इंस्टाग्रामवर काहीतरी बघत होते आणि एक रेसिपी आली नॉनव्हेजवाली फिशची, तर ती मला खूप खायची इच्छा झाली. पण आता म्हणजे मी खाणार तर ऑब्वियस नाही आहे, कारण एवढे दोनच आठवडे, आता 3च आठवडे मला वाटतं राहिलेत माझ्या ह्याचे, आणि त्यामध्ये 2 आठवडे श्रावणाचे आणि पुढचा एक आठवडा, असं 3च आठवडे राहिलेत. त्यामुळं ते झाल्यानंतर <laughs> मी जे विचार करत होते की मी कदाचित सोडेन वगैरे, तर ते काय मला शक्य नाही वाटत आहे. कारण मला ज्या हिशोबाने नॉनव्हेज खायची इच्छा झाली ना, काल श्रावण सोमवार होता तरी, त्या हिशोबाने मला नाही वाटत की मी सोडेन वगैरे. तो एक झोन होता, त्या झोनमध्ये होते मी. सेम ते मी तुम्हाला सांगितलेलं माहिती आहे, फ्लाईट क्रॅश झाली आणि ते सगळं, परत आता आपण त्यामध्ये घुसूया नको. आणि सेम टाईम मी व्रत पण स्टार्ट केलं 11 गुरुवारचं. सो त्या गोष्टी दोन्हीकडून अशा जुळून आल्या आणि त्यामुळे मग ते मला वाटत होतं. बट ऑनेस्टली मला आत्ता नाही वाटत आहे. मला असं वाटतं की खावं. तर जेव्हा पण माझं हे कंप्लीट होईल सगळं तर मी खाईन. अगेन या 2-3 आठवड्यात काही मला वाटलं की नाही बाबा नाही खायचं तर मी नाही खाणार. आणि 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 काय बोलतात, एक मजा अशी झाली आहे की अभिषेकने श्रावण पाळला आहे आणि फर्स्ट टाईम पाळला आहे आत्ता, म्हणजे माझं लग्न झाल्यापासून, आधीचं मला माहीत नाही. आणि आता त्याची इच्छा झाली आहे की मी बहुतेक नॉनव्हेज सोडून देईन, म्हणजे श्रावण संपल्यानंतर मी खाईन एकदा आणि त्यानंतर मी सोडून देईन. मला समजतच नाही आहे. दिवस रात्र म्हणजे नॉनव्हेज खाणारा माणूस, नॉनव्हेज नसेल तर मैथिली बुर्जी तरी करून दे अंड्याची म्हणणारा माणूस, माहीत नाही त्याच्यामध्ये काय झालं आहे. तर जेव्हा होतील गोष्टी तशा प्रॅक्टिकली वर्क, तर त्यावेळी मी तुमच्यासोबत शेअर करेनच. मी तुम्हाला सांगितलं होतं की मला तुमच्यासोबत काहीतरी शेअर करायचं आहे. तर मला हे सांगायचं आहे तुम्हाला की माझं ना माझी एक फ्रेंड आहे ॲक्च्युली, तर तिचं असं, तिने मला खूप वेळा असं सांगितलं आहे. I don't know मी इथे सांगायला पाहिजे की नाही सांगायला पाहिजे, मी डायरेक्टच बोलते, मला समजत नाही आहे मला. तर खरंच मला समजत नाही आहे. मी विचार करायला पाहिजे होता ॲक्च्युली आधी की मी ही गोष्ट बोलू की नको बोलू, बट मी आता सांगायच्या वेळेला कन्फ्यूज होते. तर एनिवेज, तर ते नकोच बोलूया, मी थोडंसं विचार करेन. जरी मी तिचं नाव नाही घेतलं किंवा काय तरी कसं होईल की तिने मला एक विश्वासाने ती गोष्ट सांगितली आहे. म्हणजे असं नाही की तिचं काही गुपित आहे आणि ती मी तुमच्या सगळ्यांसमोर आणते. पण एक अशीच ती जाता जाता एक गोष्ट तिने सांगितली आहे आणि त्यावरतीच तिचा एक क्वेश्चन असतो नेहमी की हे असं का, हे माझ्यासोबत असं का होतं, हे माझ्यासोबत असं का होतं, असा एक क्वेश्चन असतो तिचा त्याच्यावरती. तर त्या क्वेश्चनचं आन्सर मला आज मिळालं होतं आणि ते मी इथं तुमच्यासोबत शेअर करायचं म्हणत होते, कारण तिच्यासोबत शेअर करणं थोडंसं तिचं जे विचार आहेत, थिंकिंग प्रोसिजर आहे ती थोडीशी वेगळी आहे. सो तिला मी जेव्हा सांगण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला तिने काय ते एक्सेप्ट नाही केलं. सो मी कुठे चुकते का हे मला तुमच्यासोबत शेअर करून विचारायचं होतं. बट एनिवेज, जर तिलाच विचारेन बाबा मी सांगू का माझ्या यूट्यूबवर, जर ती हो बोलली तर मी सांगेन, नाही तर सोडून द्या, है ना. तर येस, हा होता आजचा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. मला स्वतःला सुद्धा ना तुमचे मेसेजेस येतात रुटीन व्लॉग शेअर कर, आणि मला स्वतःला सुद्धा प्रचंड आवडतात रुटीन व्लॉग्स जे आहेत ते शूट करायला. बट बघूया कधी होत आहे, कसं होत आहे ते. आणि येस, तुम्हाला भेटते पुन्हा नेक्स्ट व्लॉगमध्ये, म्हणजे उद्या. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.